विकासने बाबा गेल्यापासून सगळ्या घराची जबाबदारी त्याच्या खांद्यांवर घेतली होती. बघता बघता त्याचं लग्नाचं वय कधीच उलटून गेलं होतं, परंतु त्याला ते इतकं महत्वाचं वाटत नव्हतं, कारण त्याच्या जबाबदाऱ्या त्याला महत्वाच्या वाटायच्या. घरात तीन बहिणी लग्नाच्या होत्या. त्यातील दोघींची लग्न त्यानं पार पाडली आणि आता अजून लहान बहीण होती, परंतु तिचं कॉलेजचं शेवटचं वर्ष असल्यानं तिचं लग्न पुढे ढकललं गेलं. आईच्या प्रेमाला विकास लहानपणीच मुकला होता. मोठा असल्या कारणानं त्यानंच बहिणींचं सगळं केलं. बाबा दिवसभर बाहेर असायचे, त्यामुळे बहिणींचंही त्याच्यावर अफाट प्रेम होतं. इतकं सगळं असूनही त्याच्या आयुष्यात त्याला समजून घेणारी ती मात्र नव्हती. त्यानंही प्रेम केलेलं अगदी मनापासून. त्यालाही कुणीतरी आवडत होतं, पण होत्याचं नव्हतं झालं आणि ती त्याला सोडून निघून गेली. ती म्हणजे सुगंधा. अजूनही विसरू शकला नाही तो तिला. शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा विसरणार नाही. तिचं ते रक्तबंबाळ झालेलं शरीर अजूनही त्याच्या डोळ्यासमोरून गेलं नव्हतं. तिची ती दुर्दशा झालेली पाहून आजही त्याचे डोळे पाण्यानं भरतात. तिचंही त्याच्यावर अगदी जीवापाड प्रेम होतं. दोघांनी लग्न करायचं ठरवलं होतं, पण कदाचित नियतीलाच ते मान्य नसावं. नावाप्रमाणे सुगंधा दिसायला सुंदर, कोरीपान, लांबसडक केस, चाफेकळी नाक. गावातल्याच गण्या शेतकऱ्याची ती मुलगी होती, पण त्याच्या घरातील परिस्थिती तितकीशी चांगली नव्हती. तिची आई कायमची आजारी असायची. तिच्यासाठी गण्यानं गावातल्याच सरपंचाकडून कर्ज काढलं होतं, पण नुसत्या शेतीवर कर्ज फिटत नव्हतं. त्यात तिच्या आईनेही जगाचा निरोप घेतला. कर्जावर व्याज वाढत चाललं होतं. सरपंच सतत तिच्या बापाला धमकी द्यायचा, पण तोही हतबल होता. पैसाच जवळ नाहीये तर कुठून देणार? कित्येक वेळा त्यानं सरपंचाचे पाय धरले होते, पण सरपंच खूप वाईट माणूस. अख्ख्या गावात त्याची खोड माहिती होती. गरीब शेतकऱ्यांना तो स्वतःच्या स्वार्थापोटी फसवत असे. सुगंधा आज एकटीच घरात होती. तिचा बाप जरा कामानिमित्तानं बाहेरगावी गेलेला. काळोख पडायला सुरुवात झाली. अशातच सरपंच आणि त्याचे तीन साथीदार रंगा, गजा आणि चिमाजी सुगंधाच्या घरात घुसले. म्हणाले, तुझा बाप कुठं आहे? आमचे पैसे लवकरात लवकर द्यायला सांग. बोलाव त्याला बाहेर. ए गण्या, गण्या, ए बाहेर ये, पैसे दे लवकर. ए बोलाव गे. पण ती काकुळतीला येऊन म्हणाली, शेठजी, मी तुमच्या पाया पडते, आम्हाला थोडी सवलत द्या. बाबा बाहेरगावी काम करून तुमचे पैसे नक्की फेडतील.
आता मात्र सरपंचाची घाणेरडी नजर सुगंधाच्या तारुण्यानं टवटवीत भरलेल्या शरीराकडे गेली. त्याने नजरेनेच रंग्याला दार लावायला सांगितलं. लगेच जाऊन रंग्यानं दाराची कडी लावली. सुगंधाच्या आता काळजाचं पाणी पाणी झालं. ती घाबरून एका कोपऱ्यात खिळून बसली. सरपंच तिच्या जवळ येऊ लागला तशी तिची धडधड वाढू लागली. सरपंचानं तिची ओढणी काढून फेकली तशी ती जीवाच्या आकांतानं ओरडू लागली, वाचवा मला, मला वाचवा, वाचवा मला. पण तिच्या आवाजाला साथ घालणारं कुणीच नव्हतं. तिचं घर गावाच्या वेशीवर असल्यानं आजूबाजूला ते एकच घर होतं. सुगंधा ओरडून ओरडून थकली, पण सरपंचाला तिची दया आली नाही. त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार केला. सुगंधा त्याच्याकडे अब्रूची भीक मागत होती, पण कुणीच दया दाखवली नाही. चौघही त्या निरागस पोरीच्या शरीराशी खेळत होते. त्यांची हवस पूर्ण झाल्यावर सरपंच भानावर आला आणि आता जर का हिनं गावात सांगितलं तर आपल्याला गावात तोंड दाखवायला जागा राहणार नाही, म्हणून मग त्यांनी ठरवलं की हिला जिवंत सोडायचं नाही. समोरच लाकडं तोडण्याचा कोयता सरपंचानं घेतला आणि तिच्या शरीराच्या मधोमध छातीत एक जोरदार वार केला. रक्ताची जोरदार पिचकारी उडाली. त्याचबरोबर आधीच अर्धवट मेल्या अवस्थेत असणाऱ्या सुगंधाच्या शरीराची हालचाल मंदावली आणि ती रक्ताच्या थारोळ्यात निर्जीव होऊन पडली. सुगंधाचा बाप रात्री उशिराच घरी परतला. त्यांना आल्यावर दरवाजा ठोकला, पण आतून सुगंधा आवाज देत नव्हती. दरवाजा ठोकल्यावर किंचित दरवाजा उघडला गेला. गण्या आतमध्ये गेला, पण घरात सगळीकडे अंधार होता. थोडा पुढे लाईट लावायला म्हणून सरकला तर तो कोणत्या तरी वस्तूला अडखळून पडणार तितक्यात त्यानं स्वतःला सावरलं. वेळ न दवडता त्यानं लगेच लाईट लावली आणि समोरचं दृश्य बघून त्याच्या काळजाचं पाणी झालं. त्याची एकुलती एक पोर सुगंधा जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडली होती. गण्यानं हंबरडा फोडला, लगेच जाऊन गावातल्या लोकांना बोलावून आणलं, पण काही उपयोग झाला नाही. तिचा जीव अगोदरच गेला होता. विकास सुगंधाची बातमी ऐकून हातातलं काम तसंच टाकून तडक तिच्या घरी आला. पाहतो तर सुगंधा रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडली होती. त्याच्यावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला होता. आयुष्य संपल्यासारखं त्याला वाटत होतं. डोळे ताटलेले त्याचे, पण काळीज मात्र रडत होतं. एका क्षणाला वाटलं त्याची सुगंधा त्याच्या पाठीच उभी आहे, पण मागे वळून पाहिलं तर कुणीच नाही. म्हटलं एका प्रकारचा भास होतोय. तो तडक निघाला आणि तसाच पोलीस चौकीवर पोहोचला. घडलेली हकीकत सांगितली. पोलीस आले, चौकशी केली, पोस्टमॉर्टम करण्यात आलं. गण्याच्या डोळ्यातील अश्रू थांबायला तयार नव्हते. विकासची अवस्थाही त्यापेक्षा काही वेगळी नव्हती. सुगंधाचे अंत्यसंस्कार करण्यात आले. आज ती जाऊन 12 दिवस झाले होते, पण तरीही पोलीस काही ठोस पाऊल उचलत नव्हते. अजूनही त्यांच्या हाती काहीच कसं लागलं नाही. पण तरीही विकास पोलीस स्टेशनला जाऊन सतत चौकशी करायचा.
विकासला कधी कधी पोलिसांवर संशय यायचा, पण पोलिसांना बोलायची सोय नव्हती म्हणून तो गप्प बसायचा. पण सरपंचानं अगोदरच पोलिसांना लाच देऊन त्यांचं तोंड बंद केलं होतं, याची विकासला कल्पनाच नव्हती. पण जशी करणी कराल त्याचे भोग भोगायला हाच जन्म पुरतो हे मात्र नक्की. सुगंधाच्या शरीराची राख झाली होती, मात्र तिच्या आत्म्याला शांती मिळाली नव्हती. घरात गण्यालाही सारखा तिचा भास व्हायचा. वाटलं पोटची पोर काहीतरी सांगू पाहतेय. सुगंधा गेल्यापासून एकही दिवस असा गेला नाही की ती विकासच्या स्वप्नात आली नाही. आजही विकास झोपेतून घाबरून अचानक जागा झाला होता. आज नक्कीच काहीतरी भयानक घडणार असं त्याचं मन त्याला सांगत होतं. त्याचं अख्खं शरीर घामानं भिजलं. समोरच्या घड्याळात 3 वाजले होते. तसाच उठून 2 घोट पाण्याचे घेतले आणि जाऊन पुन्हा कॉटवर पडला. आता मात्र त्याला झोप येत नव्हती. रोजच सुगंधा स्वप्नात येऊन रडायची. तिचं रडणं इतकं भयानक होतं की स्वप्नातही त्याच्या शरीराचा थरकाप उडायचा आणि तो रोज दचकून झोपेतून जागा व्हायचा. तिचा तो रडण्याचा आवाज त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. सरपंचाच्या घरी त्या दिवशी पार्टी होती. त्यात रंगा, गजा आणि चिमाजी हे तिघेही होतेच. रात्र खूप झाली म्हणून रंगा घरी जायला निघाला. त्याचं घर तिथून थोडं लांबच होतं. जाताना एकेरी वाट, शेतातून झपझप पावलं टाकत चालत होता. रस्त्याला चिटपाखरूही नव्हतं. भयान शांतता पसरलेली. रंगा मनातून खूप घाबरला होता, पण तो इकडे तिकडे न बघता आपला रस्ता संपवायच्या मार्गावर होता. पण तितक्यात त्याला पाठून कुणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. ते रडणं इतकं विचित्र होतं की त्याचं अंग भीतीनं कापू लागलं. त्यानं मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. पुन्हा तो घाबरून चालू लागला. आता मात्र त्याच्या छातीत जोरात धडधडायला लागलं होतं. त्याची चढलेली दारू अर्धी अधिक उतरली होती. अचानक वारा जोरात वाहू लागला. पालापाचोळा एखादी वावटळ आल्यासारखा घोंगावत होता. कोणीतरी मागून येत असल्याचा भास रंगाला जाणवत होता. आता मात्र त्यानं छातीवर दगड ठेवून मागे बघण्याचा निर्णय घेतला आणि बघता क्षणी त्याच्या शरीरात भीतीची वीज चमकून गेली. समोर पाहतो तर सुगंधा, मोकळे केस, फाटलेले कपडे, तिच्या डोळ्यातून जसे ती अंगार ओकते आहे, शरीरातून रक्ताचे फवारे उडतायत. तिला बघून रंगाच्या तोंडून राम राम उद्गार बाहेर पडत होते. तो आता समजून चुकला, ही सुगंधा आता आपल्याला सोडणार नाही. तो हात जोडून तिच्यासमोर माफी मागत होता. सुगंधा, मला माफ कर सुगंधा, सुगंधा माफ कर मला. सुगंधा त्याच्या जवळ येऊ लागली तशी त्याची धडधड अधिक वाढू लागली. जवळ येताच तिनं जोराची किंकाळी फोडली. रंगाच्या बरोबर छातीच्या मधोमध तिनं तिचा हात घालून त्याचा कोथळा बाहेर काढला.
गयावया करणारा रंगा शांत होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. पुन्हा भयान शांतता पसरली. दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. लोक जमा झाली. रंगाची अवस्था बघून सगळ्यांच्याच तोंडचं पाणी पळालं होतं. इतका भयानक मृत्यू बघूनच लोक खूप घाबरली. पण हे काम कोणा माणसाचं दिसत नाही, हे काहीतरी अजबच आहे, भूताखेताचं हे काम नक्कीच आहे, असं कुणीतरी गावकरी मध्येच म्हणाला. इतक्यात पोलीस आले, बॉडी ताब्यात घेतली आणि निघून गेले. सरपंच, गजा आणि चिमाजी यांचा दोस्त आज त्यांच्यात नव्हता. पण कालच पार्टीमधून गेला तेव्हा सर्व ठीक होतं. अचानक हे कसं झालं? सर्व लोक आपापल्या घरी गेली, पण सरपंच, गजा आणि चिमाजी जरा बिथरले होते, कारण त्यांचा जीवाभावाचा दोस्त आज त्यांच्यात नव्हता. त्याची इतकी निर्घृण हत्या कोणी केली असावी याच विचारात ते तिघेही होते. अजूनही ते सरपंचाच्या वाड्यावर गप्पा मारत बसले. बघता बघता मध्यरात्र झाली. उशीर झाला म्हणून गजा आणि चिमाजी दोघं घरी जायला निघाली. कालच रंगाचा इतका भयानक मृत्यू पाहून त्यांचे धाबे दणाणले होते, पण तरीही त्यांना घरी तर जायचंच होतं, म्हणून ते घाईतच निघाले. काल रंगाच्या वाटेनं गेला त्या वाटेनं जायला दोघं घाबरत होते. मग त्यांनी आता दुसरी वाट धरली. तीही वाट थोडी खतरनाकच होती. त्या वाटेनं कोणी चिटपाखरूही जात नसे. रात्री काय, पण दिवसाही त्या वाटेनं कोणी जात नव्हतं. पण तरीही दोघंही हिंमत करून त्याच वाटेने निघाले. आता दोघंही मागे पुढे न बघता भराभर चालू लागले. पण थोड्याच वेळात त्यांना रडण्याचा आवाज आला. त्यांनी मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. मग ते पुन्हा पुढे चालण्यासाठी वळले तर समोरचं दृश्य बघून भीतीनं त्यांचे हातपाय थरथरू लागले. समोर सुगंधा होती आणि हे त्यांना कळायला वेळ लागला नाही. अकराळ विक्राळ दिसत होती ती. तिचा चेहरा पाहून चिमाजी तर जागेवरच कोसळला. त्याला बहुतेक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानं तिथंच प्राण सोडले. गजा मात्र जीव मुठीत घेऊन धावत होता, पण आता त्याचा काहीच उपयोग नव्हता. सुगंधानं एक जोराची किंकाळी फोडली आणि लांब लचक नखांच्या तिच्या हाताच्या पंजानं त्याचं मुंडकंच त्याच्या धडावेगळं केलं. गजानं तडफडत जीव सोडला. दुसऱ्या दिवशी वाड्यावर खबर आली. आता मात्र सरपंच खूप घाबरला. त्याला कळेना आपल्या मित्रांना मारणारा असा कोण आहे की त्यांना तो इतक्या विकृत पद्धतीने मरण यातना देतोय. पण त्याला आता कळून चुकलं होतं की आपल्या सगळ्याच साथीदारांची हत्या झाली आहे आणि कदाचित आता आपला नंबर तर नसेल ना. या भीतीनं त्याच्या अंगाला अधिकच काफर भरलं. सगळे म्हणतात हा भुताटकीचा प्रकार आहे, तसं असेल तर आपल्याला आत्ताच काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे. मग त्यानं शेजारच्या गावातला एक भगत बोलावला. त्या दिवशी बायको पोरांना तिच्या माहेरी पाठवलं. भक्ताकडून सर्व शहानिशा करून घेतली. भक्तानं सर्व पूजा मांडली आणि त्याप्रमाणे तो जोरजोरात मंत्र म्हणू लागला. त्याप्रमाणे आकाशात एक वीज जोरात चमकली. वारा सोसाट्याचा वाहू लागला. सरपंचाच्या घरातील वीज चालू बंद व्हायला लागल्या. वाऱ्यानं घरातील वस्तू अस्ताव्यस्त उडाल्या. सरपंचाची आता पाचावरच बसली. उभ्या आयुष्यात इतका कधी घाबरला नव्हता, पण आज त्याला आपलं मरण जवळ आल्यासारखं वाटलं. तो देवाचा धावा करू लागला. भगत मंत्र म्हणतच होता, इतक्यात त्याच्यासमोर अकराळ विक्राळ अशी प्रतिकृती दिसू लागली. हळूहळू ती स्पष्ट दिसू लागली. त्याचाही त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. ही तर सुगंधा, आपल्याच मित्राची पोर, जिचा काही दिवसांपूर्वी खून झाला होता. तिचं ते रूप बघून सरपंचाची बोबडी वळली. तो म्हणू लागला, अरे भक्ता, बघत काय बसलास? तुझ्या मंत्रांना सर्वनाश कर ना त्या हडलीचा. पण भगत वेगळ्या विचारात होता. त्याला कळत नव्हतं, इतकी शांत पोरगी, हिचं असं होण्यामागे नक्कीच या सरपंचाचा हात असावा. सरपंच एकाच जागी खिळून बसला होता. सुगंधा डोळ्यातून आग ओकत होती. तिनं तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार भक्तासमोर मांडला. भगत आता सुगंधाची बाजू घेऊन उभा होता. तो म्हणाला, सरपंचा, मी चुकीच्या माणसासोबत कधीच नसतो, लक्षात ठेव. तुझ्या या नीच कर्माची शिक्षा तुला व्हायलाच पाहिजे. भगत लागलीच घराबाहेर पडला. त्यानं सर्व हकीकत गावकऱ्यांना गोळा करून ओरडून ओरडून सांगितली. सगळे गावकरी आ वासून त्याचं बोलणं ऐकत होते. विकासही तिथे आला होता. हे सगळं ऐकून आता तर त्याच्या कपाळाला आठ्या आल्या होत्या. त्यानं ठरवलं, आता जाऊन सरपंचाचा बदला घ्यायचा. इकडे सुगंधानं सरपंचानं केलेल्या तिच्या प्रत्येक जखमेची किंमत वसूल करून घेतली होती. तो जीव मुठीत घेऊन धावत सुटला होता. बघता बघता तो टेरेसवर आला. आता त्याच्या पुढं काहीच इलाज नव्हता. तो तिची हात जोडून माफी मागू लागला. सुगंधा, मला माफ कर, मला माफ कर सुगंधा, मी चुकलो सुगंधा, सुगंधा मला माफ कर. त्याच्या या अवस्थेला बघून सुगंधा जोरजोरात हसू लागली, इतकी की आजूबाजूचा परिसर भीतीनं स्तब्ध झाला. बघता बघता तिनं तिची दोन्ही बोटं सरपंचाच्या डोळ्यात खोवली. त्याची बुबुळं बाहेर आली. सरपंच वेदनेनं तडफड करू लागला. लागलीच एक जोरदार लाथेनं त्याचं शरीर तिनं जोरात खाली फेकलं. तो जाऊन गेटच्या त्या टोकदार सळ्यांवर पडला. त्याच्या शरीरातून सळ्या आर पार झाल्या. तो जागीच तडफडून मेला. तितक्यात विकास, सुगंधाचा बाप गण्या आणि गावकरी तिथे जमले. सुगंधाला अशा अवस्थेत बघून गण्याचं काळीज तुटलं. तो रडत होता, तिला हाका मारत होता.
पण आता तिचा बदला पूर्ण झाल्यानं तिच्या आत्म्याला शांती मिळाली. ती हळूहळू पंचतत्वात विलीन होऊ लागली. विकास तिला डोळे भरून पाहत होता. त्याच्याही अश्रूंना बांध फुटला. समाप्त. अभिवाचक शुभम पद्मावती हरेश पाटील, दिवा ठाणे. लेखक पाटीलजी, Aware Uran, Raigad.